नमस्कार, आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील 2 लाख अंगणवाडी सेविकांच्या पगाराविषयी एक मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, ऐन लोकसभा निवडणूक आणि लग्न सराईची धामधूम सुरू असतानाच राज्यातील तब्बल 2 लाख अंगणवाडी सेविकांचा पगार रखडला आहे. एप्रिल महिना संपत आला तरी देखील अंगणवाडी सेविकांना मार्च महिन्याचा पगार अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे महिला कर्मचाऱ्यांवर आता आर्थिक संकट ओढावत आहे. सरकारने तातडीने आमचा पगार करावा अशी विनंती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने मुख्य सचिवांना पत्राद्वारे केलेली आहे. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत 1 लाख अंगणवाड्या आहेत, ज्यामध्ये सुमारे 2 लाख अंगणवाडी सेविका आणि मदतनीस कार्यरत आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील 0 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना पोषण आहार आणि लस देण्याचे काम अंगणवाडी सेविका करतात. मात्र शासनाकडून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे पगार झाले नसल्यामुळे त्यांचे आर्थिक बजेट कोलमडले आहे. गेल्या 2 महिन्यापासून रखडलेल्या मानधनामुळे अंगणवाडी महिला कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. मार्च आणि एप्रिलचा पगारच नसल्याने कुटुंब चालवायचे कसे असा प्रश्न अंगणवाडी सेविकांना पडला आहे. जे मानधन आहे ते पुरेसे नसतानाही तेही जर वेळेत मिळत नसेल तर महिला कर्मचाऱ्यांनी काम कसं करायचं असा सवाल अंगणवाडी कर्मचारी महिला करत आहेत. रखडलेले मानधन त्वरित द्यावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने राज्य सचिवांना पत्राद्वारे केली आहे. सध्या लग्न सराई व शिक्षणाचा खर्च असल्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेळेवर मानधन मिळणे अपेक्षित आहे. म्हणून विनाविलंब मार्च व एप्रिल महिन्याचे मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात यावे असं अंगणवाडी कर्मचारी संघाने आपल्या पत्रात म्हटलं आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.